नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या चॅनलवरती. सर्वजण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा लाईव्ह पाहत आहे, तर खूप खूप आभारी आहे बरं का मी सर्वांचा. हे पहा, आपण आज हा आपला बिट्टलचा मेला आहे बरं का, 6 महिन्याचा आहे. कसा आहे क्वालिटी, गावरान शेळीला क्रॉस केलेला आहे. आणि मित्रांनो, हे पहा, सकाळचे आत्ता 9 वाजता आपण शेळ्या सोडलेल्या आहेत आणि पहा खूप छान शेळ्या चरत आहेत. तर मित्रांनो, हे पहा, हे वेलाचं गवत आहे आणि हे गवत आहे ना खूप शेळ्या खातात आवडीनं. इकडं पहा, टणटणीचा पाला वगैरे खातात चांगला. शेळ्यांना टणटणीचा पाला पण खूप आवडतो बरं का. तर मित्रांनो, शेळी वेली आणि तिला पिल्ले झाले आणि पिल्ले झाल्याच्या नंतर आहे ना तिला काय करा, वेल्याच्या नंतर तिला पाणी ठेवा. पाणी ठेवलं का थोडा खुराक वगैरे ठेवा, मग तिचा जार लवकर पडतो मित्रांनो. आणि पिल्ल्यांना आहे ना एक 8-10 दिवस आहे ना पूर्ण दूध पिऊ देऊ नका, कारण काय होतं ती बारकाली छोटे छोटे असतात आणि त्यांना दूध पिण्याचा अंदाज नसतो आणि ते खूप खूप दूध पितात आणि खूप दूध पिलं का मग काय होतं, त्यांना जुलाब वगैरे होतात आणि दगावण्याची पण शक्यता खूप असते. तर मित्रांनो, त्यांना दूध भरपूर पिऊ देऊ नका. आणि दुसरं एक असं मला सांगायचं आहे की पिल्ले एक 20-25 दिवसाचे झाले का थोडा थोडा पाला वगैरे खायला लागले का त्यांना आहे ना हे करा, जंतनाशकचा डोस द्या. काय होतं, ते माती वगैरे खातात आणि माती खाल्ली का मग त्यांची पचनशक्ती बिघडते आणि गवत वगैरे खायला लागतात ते. त्याच्यासाठी ना त्यांना जंताचा डोस देणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. तर एक 15-20 दिवसाचे पिल्ले झाले का ते पान पान खायला सुरुवात करतात, मग अशा वेळेस आहे ना त्यांना जंताचा डोस देणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, एक 20-25 15-20 दिवसाचे पिल्लू खायला लागलं का त्याला जंताचा डोस नक्की द्या.
आणि जेवढा तुम्ही शेळी वेल्यावरती जेवढा तिला खुराक वगैरे चारसाल 8-15 दिवस महिनाभर वेल्यावरती तेवढ्या पिरियडमध्ये ना शेळी दुधाला खूप वाढत असते. तिला चांगला जर खुराक दिला तर मस्त दुधाला फुटते शेळी. आणि मित्रांनो, शेळीला जर दूध फुटायचं असेल चांगलं तर त्याला आहे ना आपली बाजरी जी असते ना ती बाजरी शिजून चारा. शिजून जर बाजरी जर चारली तर शेळीला आहे ना खूप मस्त दूध फुटते आणि पिल्लांना दूध चांगलं फुटलं का मग त्यांचं पण भागतं चांगलं. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पाहिल्याबद्दल खूप खूप स्वागत, अभिनंदन. आणि आणखीन आपल्याला नवीन नवीन माहिती माझ्या व्हिडिओमधून ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.